अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्थ महाराज की जय.
नमस्कार मंडळी. बरेच जण असं विचारतात की देवाची सेवा आम्ही कशी करायला पाहिजे, पारायण आम्ही कसं करायला पाहिजे. बरेच बरेच प्रश्न आहेत लोकांना. करण्याचा उत्साह आहे दांडगा, पण प्रश्न खूप आहेत. म्हणजे विशेषतः तुम्ही बघितलं असेल की म्हणजे स्वामी काय, अक्कलकोट स्वामी काय, गजानन महाराज काय, शिर्डीचे साईबाबा काय, किंवा कुठलेही देव तुम्ही घेतलेत तर ह्या सगळ्या लोकांनी संन्यास घेतलेले आहे, वैरागी आहेत सगळे. अशा सर्व देवांना आपण कौतुकाने काय काय गोष्टी करत असतो. म्हणजे विशेषतः साईबाबांना सोन्याचा मुकुट घालणं किंवा गजानन महाराजांना आणखीन काही करणं, अक्कलकोट महाराजांना पण असे हारवीर घालणं, असे अनेक प्रकार आपण करतो. पण खरंच ह्या सगळ्या गोष्टींची गरज आहे का त्यांना? ज्यांनी संन्यासी वृत्ती घेतली आहे त्यांना कशाचीच अपेक्षा नाही आहे. ही अपेक्षा आहे तुमची, तुम्ही काहीतरी त्यांना देता, लाच दिल्यासारखं असतं ते सगळं. मला नेहमी असं वाटतं की तुमचं काम झालं तुम्ही त्यांना हे केलं, तुमचं काम झालं तुम्ही त्यांना हे केलं, म्हणजे त्यांनी तुमचं काम केल्यानंतरच तुम्ही त्यांना ते देताय. त्याच्या आधी कोणी असं करत नाहीये की चला मला असं वाटलंय आज मी हे केलंय. आणि खरं म्हटलं तर त्यांची गरजच काय त्यांना. स्वामींची एकनिष्ठेने तुम्ही सेवा करणं हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. मनापासून तुम्ही काय करता हे महत्त्वाचं आहे. त्यांना तुम्ही काय देणार आहात ते कशासाठी देता तुम्ही, तर तुम्ही प्रत्येक वेळा मागता. म्हणजे मागणं, देवाकडे मागणं हे फार चुकीचं आहे. तुम्ही निष्ठा ठेवा ना, ते तुमच्याबरोबर आहेच आहेत. पण प्रत्येक गोष्ट त्यांना जाऊन सांगणे आणि मागणे, म्हणजे कुलदेवतेला गेलं तरी सुद्धा त्यांना ते मागतात. कुलदेवतेला कधीतरी लोक जातात. म्हणजे मी असं म्हणेन की काही लोक इतर देवांना भरपूर जातात पण कुलदेवतेला आपल्या जात नाहीत, की कुलदेवतेचं काहीच करत नाहीत ते. तर अशा तऱ्हेचे बऱ्याच गोष्टी आहेत. आता स्वामींची सेवा करताना सुद्धा तुम्ही निस्वार्थ स्वामींची सेवा करा, गजानन महाराजांची सेवा करताना सुद्धा निस्वार्थी करा, साईबाबांची करताना सुद्धा तुम्ही निस्वार्थी सेवा करा. कुठल्याही देवाची तुम्ही पूजा करताना निस्वार्थीच पूजा तुम्ही करा.
कारण काय होतं त्याच्यामध्ये स्वार्थ आला की आपल्याला त्यातनं रिझल्ट काहीच मिळत नाही. तर मंडळी, तुम्ही सेवा करा, सेवा कराल तर ती खरंच मनापासून करा, मागू नका त्यांच्याकडे काही. कारण मी आजपर्यंत इतके वर्ष आज एक संस्था चालवतो आहे, पण मी स्वामींना काही मागितलं नाही. उलट स्वामींच्या तब्येतीसाठी मी नेहमी प्रदक्षिणा घातल्या. तुम्ही स्वामींसाठी काय करता हो? तुम्ही स्वामींना हार देता, स्वामींचं डेकोरेशन तुम्ही करता त्यांच्या मागे, किंवा तुम्ही त्यांना वेगवेगळे पदार्थ आणून देता, त्यांना खरंच ते चालतात का हो? त्यांचा विचार तुम्ही कधी केलाय? ह्या देवांचा विचार तुम्ही कधी केलाय का की त्यांना काय आवडतं? का आपण बळच त्यांना ते देतो आणि त्यांना ते खायला लागतं? असं काही होतंय का? ह्याचा पूर्ण विचार करा. जेवढा तुमचा साधा भोळा भाव असेल तो सगळ्यात महत्त्वाचा. जसं वारकरी लोक पांडुरंगाला करतात बघा, त्याला पिठलं भाकरीच खायला घालतात. क्वचित कधीतरी कोणीतरी काहीतरी गोड नेलं, लाडू बिडू वगैरे, तर त्याला ते देतात. मग पांडुरंगाला ते आवडतं ना की कधीतरी कोणीतरी शेंगदाण्याचे लाडू आणले, कोणी राजगिऱ्याचे लाडू आणले, कोणी बर्फी आणली कधीतरी, पण रोज नाही. त्यांच्याकडे भोळा भाव जो वारकऱ्यांकडे आहे, तो पिठलं भाकरीचा भाव जो आहे तो भाव पांडुरंगाला आवडतो. तसाच स्वामींना पण असंच आहे. स्वामींना सुद्धा भाकरी पिठलं किंवा अशा तऱ्हेचे भजी, कांदा भजी त्यांना फार आवडतात. अशा गोष्टी तुम्ही पण ते करा, बघा तुम्हाला काय वाटतं तसं. तोपर्यंत नमस्कार.